शिये परिसरातील एका शेतात आज सकाळी एका अल्पवयीन मुलीचा मृतदेह सापडला. बुधवारी रात्रीच रामनगर परिसरातील बिहारी कुटुंबातील एक दहा वर्षांची मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार पोलिसात नोंद झाली होती. रात्रभर पोलिसांनी त्या मुलीचा तपास केला होता, पण आज सकाळी काशीद यांच्या उसाच्या फडात या अल्पवयीन मुलीचा मृतदेह विवस्त्र अवस्थेत आढळला. त्यामुळे Kolhapur जिल्ह्यात प्रचंड खळबळ उडाली असून पोलिसांनी चौघा संशयितांना ताब्यात घेतलंय. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री Kolhapur दौऱ्यावर असतानाच ही घटना उघड झाल्यानं पोलिसांची प्रचंड धावपळ उडाली.
कोलकात्यामधील महिला डॉक्टरची हत्या आणि त्यानंतर बदलापूरमधील मुलींवरील अत्याचार अशा प्रकरणांची चर्चा सुरू असतानाच आज Kolhapur आत आणखी एक वादग्रस्त आणि खळबळजनक घटना घडली. शियेजवळच्या रामनगर परिसरातील शेतवडीत एका दहा वर्षीय मुलीचा विवस्त्र मृतदेह आज सकाळी दिसून आला. लैंगिक अत्याचार करून त्या मुलीचा खून झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. ही अल्पवयीन मुलगी बुधवारी दुपारपासून बेपत्ता असल्याची तक्रार तिच्या पालकांनी शिरोली एमआयडीसी पोलिसात दिली होती. त्यानुसार काल दुपारपासूनच त्या अल्पवयीन मुलीचा शोध सुरू होता. स्थानिक नागरिकही या मुलीच्या शोधासाठी प्रयत्नशील होते. अखेर आज सकाळी मुलीच्या शोधासाठी पोलिसांनी श्वान पथक आणलं. श्वानानं मुलीच्या घरापासून काही अंतरावर असलेल्या शेतापर्यंतचा माग काढला. तो परिसर पिंजून काढल्यानंतर मुलीचा मृतदेह दिसून आला. मृतदेहापासून जवळच मुलीचं चप्पल, काही कपडे दिसून आले. त्यामुळे लैंगिक अत्याचार करून या मुलीचा खून झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. ही घटना आज संपूर्ण Kolhapur जिल्ह्यात वाऱ्यासारखी पसरली आणि एकच खळबळ उडाली. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री Kolhapur आत आले असतानाच हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. त्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित तातडीनं घटनास्थळी आले. त्यांनी तपासाबद्दल सूचना केल्या.
जे तिचं शवविच्छेदन आहे त्यासाठी त्या मृतदेह आहे तो सी पी आरला आपण शिफ्ट केलेला आहे आणि त्या ठिकाणी एस डी पी उपस्थित आहेत. आता हा जो कालचा गुन्हा दाखल आहे त्यामध्ये आता ज्या शक्यता आहेत विविध या गुन्ह्याच्या क्राईम अगेन्स्ट चाइल्ड, त्या सर्व शक्यता पडताळून फॉरेन्सिक टीमला सांगून तिचं शवविच्छेदन आता पोलीस करून घेत आहेत. त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखेची टीम देखील संशयित जे आहेत, कारण या ठिकाणी दुपारी पावणे दोनच्या दरम्यान सदर मुलगी एका अनोळखी इसमासोबत चालत येतानाच एक अंधुकसं फुटेज देखील प्राप्त झालेलं आहे, तर त्या व्यक्तीचा देखील शोध एल सी बीची टीम घेते.
दरम्यान या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेतलंय. त्यामध्ये एका अज्ञात व्यक्तीसोबत एक अल्पवयीन मुलगी शेतात जात असल्याचं धूसर चित्रण दिसून आलं. या व्हिडिओद्वारे पोलिसांनी तपास यंत्रणा गतिमान केली. दरम्यान या मुलीच्या नात्यातील एका व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं समजतंय. पण अल्पवयीन मुलीचा खून झाल्यानं Kolhapur जिल्हा हादरला आहे.